ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात महिला पोलीस कर्मचाऱ्यावर ब्लेडवार करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना तीन दिवसांपूर्वी घडली होती. हल्ला करणाऱ्या आरोपीने पुन्हा मध्यवर्ती रुग्णालयात उपचार घेणाऱ्या एका रुग्णावर हल्ला केलाय. यात हा रुग्ण गंभीर जखमी झाला असून आरोपी बाबासाहेब सोनावणे विरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिला पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केल्यानंतर आरोपी हा मध्यवर्ती रुग्णालयात उपचार घेत होता. त्याच्या बाजूला असलेल्या बेडवर सलमान सय्यद या तरुणावर देखील उपचार सुरू होते. दरम्यान आरोपी बाबासाहेब सोनावणे याने चक्क स्टील खुर्ची थेट सलमान सय्यद याच्या डोक्यात तोंडावर मारून फेकल्यानं तो गंभीर जखमी झालाय. आरोपी हा वेड्यासारखे वागत असल्याचं पोलिसाचं म्हणणं आहे. आता या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.